फेरफार रद्द करा अथवा तलाठ्यांवर कारवाई करा, महिला शेतकऱ्याचे हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. हदगाव तालुक्यातील महिला शेतकरी नामे वत्सलाबाई मारोती काळे हिला फूस लावून शोभाबाई माधव पवार यांनी तलाठी कुलकर्णी यांच्याशी पैशाचा आर्थिक व्यवहार करून व आरोपीने शेत नावे केलं असून तात्काळ फेरफार रद्द करावा या मागणीसाठी अर्चना रेणाजी पवार व संजय मारोती काळे हे हदगाव येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचं उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, नांदेड.
मी पारुबाई संजय काळे, राहणार कोळी, जिल्हा हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथले रहिवासी असून मी तलाठी साहेबाकडे अर्ज केला होता की हे न तर आपले
वारसा नाही काय नाही.
सातबार आपले हे गट नंबर त्र्याण्णव आणि नव्वदमध्ये मी तलाठी साहेबाकडं अर्ज दिला होता. तरीसुद्धा आहे ना आ माघाऱ्याच आम्ही कामाला गेले असता आमच्या माघाऱ्या शेती नावची करून दिली. ते डुप्लिकेट सह्यामुळं केली, ते शेजाऱ्यानं डुप्लिकेट सह्या दिल्या होत्या त्यानं. तर मग आम्ही त्याच्या कारणानं इथं तहसील कार्यालयापुढे आम्ही उपोषणाला बसलो. दहा तारखेला आजचा तिसरा दिवस आहे, तरी आमची न काही दखल घेतलेली नाही.
ओके.
झालेला आहे उपोषणाला. तर आम्हाला लेडीज असताना आम्हाला कोणतीही संरक्षण नाही, लेडीज सुद्धा नाही आमच्या संरक्षणला या, आणि पुन्हा पोलीसवालेसुद्धा नाही आम्हाला संरक्षणला. आणि डॉक्टर फक्त एक वेळेस येऊन गेले या तीन दिवसात, त्याच्यामुळं त्याच्यावर कोणीही आलेले नाही.
ओके.